नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष बराडे Aeon IAS अकॅडमीच्या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चर सिरीजमध्ये आपण चालू घडामोडी संदर्भात आपला लेक्चर सिरीजचा दुसरा व्हिडिओ जो आहे अहवाल आणि निर्देशांक याच्या संदर्भात इथं आपण डिस्कशन करणार आहोत. याआधी राजकीय घडामोडी संदर्भातील जो काही पहिला व्हिडिओ आहे तो पहिला व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर ज्यांनी कोणी पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो पहिला व्हिडिओ बघू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही लेक्चर सिरीज आपण चालू घडामोडी संदर्भातील आपण लॉन्च केलेली आहे ही फास्ट ट्रॅक लेक्चर सिरीज आहे. याच्यामध्ये जवळपास महत्त्वाच्या ज्या काही 1000 घडामोडी या मागच्या 1 ते 1.5 वर्षातल्या त्या इथं आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहवाल आणि निर्देशांक जे काही महत्त्वाचे अहवाल आहे आणि निर्देशांक आहे ते आपण इथं बघणार आहोत. तर पहिलं जो अहवाल आहे तो आहे जागतिक बहुआयामी गरिबी निर्देशांक 2023. याला मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स सुद्धा इंग्रजीमध्ये म्हणण्यात येतं. सुरुवात कधी झाली विद्यार्थी मित्रांनो? 2010 पासून सुरुवात झाली. जाहीर करणारी संस्था कोणती कोणती आहे? तर United Nations Development Programme UNDP आणि Oxford Poverty and Human Development Initiative या दोन्ही संस्था जागतिक बहुआयामी गरिबी निर्देशांक जाहीर करतात. MPI हा निर्देशांक आहे. MPI म्हणजे मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स. हा निर्देशांक 3 आयाम म्हणजे याच्यामध्ये 3 डायमेन्शन्स असतात आणि 20 निर्देशक द्वारे मोजला जातो, 20 इंडिकेटर्स द्वारे मोजला जातो. आता हे 3 आयाम कोणते कोणते आहेत तर हा टेबल बघूया. पहिलं आरोग्य, दुसरं शिक्षण आणि तिसरं जीवनमान, आणि प्रत्येकाला वेटेज सेम आहे. आता निर्देशके जर आपण इथं बघितलं तर एकूण निर्देशके 20 आहेत. त्यापैकी पोषण, बालमृत्यू, शालेय वर्ष, बालक पटसंख्या, जीवनमानमध्ये वीज, स्वयंपाकाचे इंधन, स्वच्छता, पेयजल आणि मालमत्ता. तर हे जे काही महत्वाचे निर्देशके आहे ते इथं दिलेली आहे. त्यानंतर प्रमुख मुद्दे कोणते आहेत तर भारताने दारिद्र्य कमी करण्यात उल्लेखनीय कामगिरी दर्शवली आहे. 15 वर्षात 415 दशलक्ष लोकांना गरिबीतून आपण बाहेर काढले. 2005-06 मध्ये भारतात 55.1% गरिबीचे प्रमाण होते. एकत्रित प्रयत्न आणि प्रभावी धोरणामुळे 2019 ते 21 मध्ये दारिद्र्य दर 16.4% घसरला आहे. भारतात अंदाजे 18.7% लोक भारित निर्देशकाच्या 20 ते 33.3% मध्ये वंचित असलेल्या लोकांच्या श्रेणीत येतात. पोषणापासून वंचित लोकांची टक्केवारी किती आहे? 11.8% आहे. आणि बालमृत्यूचे प्रमाण भारतामध्ये किती आहे? 1.5% आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही फॅक्ट्स इथं सांगण्यात आलेले आहे ह्या फॅक्ट्सवर तुम्हाला rajyaseva पूर्व परीक्षेत किंवा combined च्या पूर्व परीक्षेत प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर दुसरी जी न्यूज आहे ती आहे राष्ट्रीय बहुआयामी गरिबी निर्देशांक 2023. नीती आयोगाने 17 जुलै 2023 रोजी राष्ट्रीय बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक एक प्रगती 2023 अहवाल प्रसिद्ध केला. याची जी पहिली आवृत्ती होती 2021 साली लॉन्च करण्यात आलं होतं. जागतिक बहुआयामी दारिद्र्य क्रमवारीत भारताचे स्थान सुधारण्याच्या मोठ्या उद्दिष्टासह सर्वसमावेशक सुधारणा कृती योजना तयार करण्याचा प्रयत्न करते. आता ही जी 2023 ची आवृत्ती आहे, तिसरी आवृत्ती आहे. आकडेवारी काढण्यासाठी जो प्राथमिक डेटा यांना देण्यात आलेला आहे तो आहे राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण 5 याचा डेटा यांना मिळाला होता. त्याच्या आधारित त्यांनी राष्ट्रीय बहुआयामी गरिबी निर्देशांक काढलाय. आता याच्यामधले महत्वाचे मुद्दे कोणते कोणते आहेत ते बघूया. भारतात बहुआयामी गरिबांची संख्या 2015-16 मध्ये 24.85% वरून 2019 ते 2021 मध्ये 14.96% पर्यंत घसरली आहे. 5 वर्षाच्या कालावधीत 13.5 कोटी भारतीय गरिबीमुक्त झाले आहेत. 7 भारतीयांपैकी एक बहुआयामी गरीब आहे. आता सुधारणा झालेले क्षेत्र कोणते कोणते आहेत ते आपण बघूया. पहिलं तर आहे स्वयंपाकाचे इंधन, स्वच्छ पिण्याचे पाणी आणि बँक खाती याच्यामध्ये सुधारणा झाली आहे. आणि सुधारणेला कुठे वाव आहे, कुठे आवश्यकता आहे, एकतर पोषण आणि शिक्षणात प्रवेश. त्यानंतर राज्यांची कामगिरी जर आपण बघितली यामध्ये तर बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, ओडिशा आणि राजस्थान सारख्या राज्यांमध्ये सुधारणा झाल्यामुळे ग्रामीण भागातील गरिबीत लोकांची संख्या सर्वात जलद घटली. बिहार वगळता भारतातील इतर कोणत्याही राज्यात 1/3 पेक्षा जास्त लोकसंख्या बहुआयामी दारिद्र्यात जगत नाही. 10% पेक्षा कमी लोक बहुआयामी दारिद्र्यात जगणाऱ्या राज्यांची संख्या 2016 आणि 2021 दरम्यान 7 वरून 14 झालेली आहे. म्हणजे काय कमतरता आलेली आहे आणि खूप चांगली न्यूज आहे भारतासाठी. त्यानंतर नीती आयोगाचा वार्षिक आरोग्य निर्देशांक. आता नीती आयोगाचा जो वार्षिक निर्देशांक आहे याची सुरुवात कधी झाली? 2017ला सुरुवात झाली. जाहीर कोण करतं? नीती आयोगाद्वारे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि जागतिक बँकेच्या सहकार्याने हे जाहीर करण्यात येतं. उद्दिष्ट काय आहे? आरोग्य परिणाम आणि आरोग्य प्रणालींच्या कामगिरीवर प्रगतीचा मागोवा घेणे. आता याचे निकष कोणते कोणते आहेत? तर सर्वप्रथम आरोग्य परिणाम, प्रशासन आणि माहिती प्रक्रिया. आता याच्यामध्ये रँकिंग जर आपण बघितली तर मोठ्या मोठ्या राज्यांमध्ये सर्वप्रथम पहिल्या क्रमांकावर केरळ आहे, दुसऱ्या क्रमांकावर तामिळनाडू आहे, तिसऱ्या क्रमांकावर तेलंगणा आहे. आणि लहान राज्यांचं जर आपण इथं बघितलं तर पहिल्या क्रमांकावर त्रिपुरा आहे, दुसऱ्या क्रमांकावर सिक्कीम, तिसऱ्या क्रमांकावर गोवा. आणि केंद्रशासित प्रदेशांचं जर बघितलं तर पहिल्या क्रमांकावर लक्षद्वीप येतं. आणि शेवटचे स्थान जर इथं आपण बघितले तर मोठ्या राज्यांमध्ये बिहार हा 29व्या स्थानावर येतो, छोट्या राज्यांमध्ये मणिपूर हा 8व्या स्थानावर येतो आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये दिल्ली हा 8व्या स्थानावर येतो. नंतरची न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो, जागतिक भूक निर्देशांक 2023 ज्याला ग्लोबल हंगर इंडेक्स 2023 देखील म्हटलं जातं. आता ग्लोबल हंगर इंडेक्स जाहीर करण्याची जी प्रथा आहे ती कधीपासून सुरू झाली? 2006 पासून सुरू झाली. जाहीर करणाऱ्या संस्था कोणत्या आहेत? तर जगातील दोन संस्था हा ग्लोबल हंगर इंडेक्स जाहीर करतात. एक आहे कन्सर्न वर्ल्ड वाईड ही आयरिश संस्था आहे आणि दुसरी वेल्ट हंगर हिल्फी ही जर्मन संस्था आहे. कितवी आवृत्ती होती? 18वी आवृत्ती होती. प्रकाशित कोण करतं? FAO, food and agriculture organisation. याच्यामध्ये 3 आयाम व 4 निर्देशके याचा अभ्यास केला जातो. आता 3 आयाम कोणते कोणते आहेत? तर पहिला आहे अपुरा अन्न पुरवठा, दुसरा आहे बाल मृत्यू दर, तिसरा आहे बालकांमधील कुपोषण. निर्देशके कोणते कोणते आहे? तर कुपोषित लोकसंख्येचे प्रमाण, 5 वर्षाखालील मुलाचा मृत्यूदर, उंचीपेक्षा वजन कमी त्याला वेस्टिंग म्हणतात आणि वयापेक्षा उंची कमी त्याला स्टंटिंग म्हणतात. तर 3 आयाम आणि 4 निर्देशक हे जागतिक भूक निर्देशांक मोजायला तिथं यांचा आधार घेतला जातो. जागतिक भूक निर्देशांकामध्ये देशांना 0 ते 100 गुण दिले जातात. 0 हा सर्वोत्तम स्कोअर आहे आणि 100 हा सर्वात वाईट स्कोअर आहे. 2023च्या अहवालाची संकल्पना काय होती? The power of youth in shaping food system. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता अहवालाच्या महत्वाच्या बाबी काय आहेत? 2023 मध्ये जागतिक सरासरी ग्लोबल हंगर इंडेक्सचा जो स्कोअर होता तो किती होता? 18.3% होता, जो मध्यम मानला जातो. 2017 पासून कुपोषणाचे प्रमाण वाढत आहे आणि कुपोषित लोकांची संख्या 572 दशलक्षवरून सुमारे 735 दशलक्ष झाली आहे. म्हणजे कुपोषणाचे प्रमाण पूर्ण जगाच्या लेवलवर काय होतं, दिवसेंदिवस वाढत आहे. आता या अहवालात भारताची परिस्थिती काय आहे? 125 देशांच्या यादीत भारत 111व्या क्रमांकावर आहे. 28.7 गुणांसह गंभीर भूक श्रेणीत भारताचा समावेश आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारतात कुपोषणाचे प्रमाण 16.6% आहे. भारताचा 5 वर्षाखालील मृत्यू दर 3.1% आहे. त्यानंतरची न्यूज आहे जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक 2023, याला वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स सुद्धा म्हणतात. तर जाहीर करणारी संस्था कोणती कोणती आहे? रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स. ठीक आहे, 2002 पासून दरवर्षी हा इंडेक्स जाहीर करण्यात येतो. 180 देशांची क्रमवारी जाहीर केली जाते. निकष कोणते कोणते आहे? राजकीय संदर्भ, कायदेशीर चौकट, आर्थिक संदर्भ, सामाजिक सांस्कृतिक संदर्भ आणि सुरक्षितता. क्रमवारी 0 ते 100 पर्यंतच्या स्कोअरवर आधारित असते. 100 हा सर्वोत्तम संभाव्य स्कोअर आहे आणि 0 सर्वात वाईट स्कोअर आहे. 2023चा भारताचा क्रमांक जर आपण बघितला तर 161 आहे, म्हणजे खूप जास्त आपण मागासले गेले आहोत. आणि 2022चा क्रमांक किती होता? 150वा होता. ठीक आहे, निर्देशांकामध्ये पहिला देश कोणता आहे? तर नॉर्वे पहिला देश आहे, दुसरा आयर्लंड आणि तिसरा डेन्मार्क आहे. शेवटचे देश कोणते कोणते आहे? इरिट्रिया, सिरिया आणि तुर्कमेनिस्तान. आणि भारताचे जे शेजारील राष्ट्र आहे इथं वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स मध्ये त्यांची काय रँकिंग आहे? तर भूतानचे 90वा, नेपाळ 95वा, श्रीलंका 135वा. म्हणजे भारताच्या शेजारील राष्ट्रामध्ये प्रेस फ्रीडम जास्त आहे भारताच्या तुलनेमध्ये, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर जी न्यूज आहे ती लिंग तफावत निर्देशांक 2023. सुरुवात कधी झाली विद्यार्थी मित्रांनो? 2006 मध्ये सुरुवात झाली. कितवी आवृत्ती होती? 17वी आवृत्ती होती. जाहीर कोण करतं? वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ही संस्था लिंग तफावत निर्देशांक 2023 जाहीर करते. किती देशांचा सहभाग होता? 146. आता निकष कोणते कोणते आहे? आर्थिक सहभाग आणि संधी, शैक्षणिक प्राप्ती, आरोग्य आणि जगण्याची स्थिती आणि राजकीय सक्षमीकरण. निर्देशांक 0 आणि 1 मधील स्कोअर प्रदान करतो, जेथे 1 पूर्ण लिंग समानता दर्शवते आणि 0 पूर्ण असमानता दर्शवते. 2023 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? 127वा. 2022 मध्ये कितवा होता? 135वा. त्यानंतर ग्लोबल पीस इंडेक्स 2023, ग्लोबल शांतता इंडेक्स 2023 सुरुवात कधी झाली? 2009 मध्ये झाली. कितवी आवृत्ती होती ही? 17वी आवृत्ती होती. जाहीर करणारी संस्था कोणती आहे? The Institute of Economics and Peace. 163 देशांच्या याच्यामध्ये सर्वेक्षण करण्यात आले होते. 3 क्षेत्रांमध्ये शांततेच्या स्थितीचे मोजमाप केले जातात. पहिला आहे सामाजिक सुरक्षा, दुसरा आहे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय संघर्ष, तिसरा आहे सैन्यीकरण. आता भारताची शांतता क्रमवारी किती आहे? भारताचे स्थान 163 पैकी 126 या क्रमांकावर भारत आहे. पहिले 5 देश कोणते आहेत? Iceland, Denmark, Ireland, New Zealand आणि ऑस्ट्रिया. आणि शेवटचे 5 देश कोणते आहेत? इराक, दक्षिण सुदान, सिरिया, येमेन आणि अफगाणिस्तान. ठीक आहे. त्यानंतर जागतिक डिजिटल स्पर्धात्मक निर्देशांक 2023, याला वर्ल्ड डिजिटल कॉम्पिटिटिव्ह इंडेक्स किंवा रँकिंग सुद्धा म्हणतात. जाहीर करणारी संस्था कोणती आहे? International Institute for Management Development, IMD ही संस्था जाहीर करते. अहवालाद्वारे डिजिटल क्षेत्रात जागतिक स्थान दर्शविले जाते. भारत 64 अर्थव्यवस्थांपैकी 49व्या क्रमांकावर आहे. भारताने सायबर सुरक्षा ज्ञानाच्या बाबतीत लक्षणीय कामगिरी केली आहे, परंतु तंत्रज्ञान आणि भविष्यातील तयारी यासारख्या आघाड्यांवर त्याचा अभाव आहे. पहिले 3 देश कोणता या निर्देशांकामध्ये? पहिला अमेरिका, दुसरा नेदरलँड आणि तिसरा सिंगापूर. त्यानंतर जागतिक हवामान कामगिरी निर्देशांक CCPI 2023, त्याला क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स देखील म्हणतात. 2005 पासून दरवर्षी हा इंडेक्स प्रकाशित केला जातोय. German Watch, New Climate Institute आणि क्लायमेट ॲक्शन नेटवर्क दरवर्षी हा निर्देशांक प्रकाशित करतात. दुबई येथे झालेल्या जागतिक COP28 दरम्यान ही घोषणा झाली होती. भारत याच्यामध्ये 7व्या स्थानावर आहे. भारताच्या यशाचे श्रेय हरितगृह वायू श्रेणीतील त्याच्या दमदार कामगिरीला दिले जाते. या अहवालात उत्सर्जनावर प्रभाव टाकण्यात अक्षय ऊर्जेची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करण्यात आलेली आहे. आणि भारत सरकारचा पहिलेपासून जो जोर आहे तो अक्षय ऊर्जेवर राहिलेला आहे. यामध्ये चीन 51वा तर अमेरिका 57व्या स्थानावर आहे. ठीक आहे. त्यानंतर केंद्र सरकारद्वारे देशभरातील पाणवठ्याची प्रथमच जनगणना इथे करण्यात येणार आहे. जलशक्ती मंत्रालयाने देशभरातील पहिल्यांदा पाणवठ्याची जनगणना केली. उद्दिष्ट काय होते? तर सरोवरासारख्या नैसर्गिक आणि मानवनिर्मित जलस्रोतांसह भारतातील जलस्रोतांची सर्वसमावेशक यादी प्रदान करणे. 24.24 लाखांहून अधिक जलस्रोतांची गणना करण्यात आली. त्यापैकी 23 लाखांहून अधिक जलस्रोत ग्रामीण भागात आहे आणि जवळपास 69,000 शहरी भागात आहे. पहिले 5 जलसाठ्यांची संख्या असलेले राज्य पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, ओडिशा आणि आसाम आहेत. जलसंवर्धन योजनाच्या बाबतीत सर्वोत्तम राज्य कोण आहे? महाराष्ट्र आहे. सर्वाधिक संख्येने तळी आणि इतर जलसाठे कुठे आढळतात? पश्चिम बंगालमध्ये. सर्वाधिक टाक्या सर्वोत्तम राज्य कोण आहे? आंध्र प्रदेश. आणि देशातील सर्वाधिक तलाव असणारे राज्य कोणतं आहे? तामिळनाडू. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, फॅक्च्युअल बेसिसवर तुम्हाला rajyaseva पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये आता महाराष्ट्राची स्थिती बघूया.
जलसंवर्धन योजना विभागात महाराष्ट्र अव्वल स्थानी आहे. 574 नैसर्गिक आणि 96,488 मानवनिर्मित जलाशय आहेत. राज्यात 97,062 जलसंस्थांची नोंद, 99.3% जलसाठे ग्रामीण भागात तर 0.7% जलसाठे शहरी भागात आहेत. 99.7% जलसाठे सार्वजनिक मालकीचे आहेत. देशातील 5 प्रमुख जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नाशिक या 3 जिल्ह्यांचा समावेश तिथं होतो. त्यानंतर पाचवा राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक. जागतिक अन्न सुरक्षा दिनानिमित्त कधी येतो जागतिक अन्न सुरक्षा दिन? 7 जूनला येतो. केंद्रीय आरोग्य मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी पाचव्या राज्य अन्न सुरक्षा निर्देशांकाचे प्रकाशित केले. अन्न सुरक्षा आणि नव उपक्रमासाठी भारताची वचनबद्धता प्रदर्शित करण्यासाठी FSSAI जागतिक अन्न सुरक्षा दिन साजरा करतो. FSSAI कडून पुढील 3 वर्षात 25 लाख फूड बिझनेस ऑपरेटर्सना प्रशिक्षण केले जाईल. डॉक्टर मनसुख मांडविया यांनी रॅपिड फूड टेस्टिंग किट पोर्टलचेही अनावरण केले. हे लक्षात ठेवा, यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर स्वच्छ हवा सर्वेक्षण 2023. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने आयोजित केलेल्या स्वच्छ हवा सर्वेक्षण 2023 मध्ये 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या श्रेणीत इंदूर शहर अव्वल ठरले. पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी हा अहवाल जाहीर केला. सर्वेक्षणाचे परिणाम केवळ शहराच्या समर्पित प्रयत्नांना प्रतिबिंबित करत नाहीत, तर मध्य प्रदेशातील अनेक शहरांनी केलेल्या एकूण प्रगतीवर प्रकाश टाकतात. स्वच्छ हवा सर्वेक्षणामध्ये उत्तम कामगिरी करणारे पहिली 5 शहरे इंदूर, आग्रा, ठाणे, श्रीनगर आणि भोपाळ. दिल्ली 9व्या क्रमांकावर याच्यामध्ये येतं विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर जागतिक वायू गुणवत्ता अहवाल. स्वित्झर्लंडची संस्था IQ एअरने हा वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट तयार करते. अहवालानुसार जगातील सर्वाधिक प्रदूषित देशात भारत 8व्या क्रमांकावर आहे. भारतीय शहरात सरासरी पर्टिक्युलेट मॅटर 2.5 हे 53.3 मायक्रोग्राम एवढ्या आढळले. हे प्रमाण जागतिक आरोग्य संघटनेच्या सुरक्षित मर्यादेपेक्षा 10 पट अधिक आहे. भारतातील वायू प्रदूषणाचा सर्वात मोठा घटक म्हणजे वाहतूक क्षेत्र. एकूण प्रदूषणात त्याचा वाटा 20 ते 35% आहे. जगातील टॉप 100 सर्वाधिक प्रदूषित शहरांपैकी 65 शहरे भारतातील आहेत, तर टॉप 10 मधील 6 शहरे भारतीय आहेत. आता यामध्ये सर्वात प्रदूषित देश कोणते कोणते आहेत? तर चाड, इराक आणि पाकिस्तान. सर्वात प्रदूषित शहरे कोणती कोणती आहेत? लाहोर, होटन चायनामध्ये येतं आणि भिवाडी हे भारतामध्ये येतं. आता भारतातील प्रदूषित शहरे जी मोठी आहेत ती आहे दिल्ली, कोलकाता आणि मुंबई. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, यावर तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये भारत हा 67व्या क्रमांकावर आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ऊर्जा संक्रमण निर्देशांकात भारताने जागतिक स्तरावर 67वे स्थान पटकाविले. भारत ही एकमेव मोठी अर्थव्यवस्था आहे ज्याचे ऊर्जा संक्रमण सर्व आयामामध्ये वेगवान झाले. जागतिक ऊर्जा संकट आणि भूराजकीय अस्थिरतेच्या दरम्यान जागतिक ऊर्जा संक्रमण स्थिर झाले आहे. भारत अशा देशांपैकी एक आहे ज्यांनी लक्षणीय सुधारणा केली आहे, ज्याला एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये. त्यानंतर पहिले 5 देश कोणते आहे एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये? तर स्वीडन, डेन्मार्क, नॉर्वे, फिनलँड आणि स्वित्झर्लंड. यामध्ये तुम्हाला मुख्यत्वे स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज आढळतात. त्यानंतर लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स 2023 या निर्देशांकात एकूण 139 देशांमध्ये भारताने 38वा क्रमांक मिळवला आहे. लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स 2023 मध्ये सिंगापूर हा देश पहिल्या क्रमांकावर आहे. आता भारताची प्रगती होण्यास सहाय्यभूत ठरलेले कोणते उपक्रम आहे? वाहतुकीच्या अनेक अडचणीवर मात करून शेवटच्या टोकाला माल जलदरित्या पोहोचवण्याची व्यवस्था करण्यासाठी 2022 मध्ये अंमलात आलेले राष्ट्रीय लॉजिस्टिक धोरण. सरकारने माल वाहतुकीचा खर्च कमी करून 2024-25 पर्यंत अर्थव्यवस्थेला बळ देण्याच्या उद्देशाने राबविलेली पंतप्रधान गतिशक्ती योजना. त्यानंतर डिजिटल गुणवत्ता जीवन निर्देशांक 2023, डिजिटल क्वालिटी ऑफ लाईफ सुद्धा म्हणतात. जाहीर करणारी संस्था कोणती आहे? सर्फशार्क कंपनी. 2023 मध्ये भारत 121 देशांपैकी 52व्या क्रमांकावर आहे. 121 देशांना 5 घटकांवर स्थान देण्यात आले. इंटरनेट गुणवत्ता, इंटरनेट परवडण्याची क्षमता, ई पायाभूत सुविधा, ई सरकार आणि ई सुरक्षा. आशियामध्ये भारत 13व्या स्थानावर आहे आणि सिंगापूर या क्षेत्रातील आघाडीवर आहे. इंटरनेट परवडणारी क्षमता, ई गव्हर्नन्स, ई सुरक्षा यासारख्या घटकांच्या बाबतीत भारत अनुक्रमे 28व्या, 25व्या आणि 66व्या स्थानावर आहे. त्यानंतर सर्वेक्षणातील पहिले 3 देश कोणते आहेत विद्यार्थी मित्रांनो? पहिला डेन्मार्क, दुसरा दक्षिण कोरिया आणि तिसरा फिनलँड आणि भारत यामध्ये 52व्या स्थानावर आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर जागतिक युनिकॉर्न रँकिंग मध्ये भारत तिसऱ्या स्थानावर आहे. ठीक आहे. आता ही युनिकॉर्न रँकिंग कशा संदर्भात आहे? तर स्टार्टअप संदर्भात आहे. 72 युनिकॉर्न कंपन्यांसह भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे. जर्नलिस्टिक ऑर्गच्या संशोधनानुसार एकूण जागतिक युनिकॉर्न मूल्यांकनामध्ये देशातील युनिकॉर्नचे 5% योगदान आहे. जागतिक क्रमवारीत स्थान मिळवणारी पहिली भारतीय कंपनी बायजू आहे, जी 11.50 बिलियन डॉलरच्या मूल्यांकनासह 36व्या स्थानावर आहे. दुसऱ्या स्थानावर असलेल्या चीनपेक्षा अमेरिकेचा क्रमांक सर्वाधिक आणि तिप्पट आहे. म्हणजे सर्वप्रथम अमेरिका, त्यानंतर चीन, त्यानंतर भारत. ठीक आहे. त्यानंतर फोर्ब्सच्या जगातील 100 प्रभावी महिलांच्या यादीत 4 भारतीय महिला आहेत. या यादीत पहिल्या स्थानावर युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला फॉन डेर लेयन आहेत. सलग दुसऱ्या वर्षी त्यांनी हे स्थान कायम ठेवले आहे. दुसरे स्थान युरोपियन मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्ष क्रिस्टीन लगार्डे यांनी, तर तिसरे स्थान अमेरिकेच्या उपराष्ट्रपती कमला हॅरिस यांनी मिळवले आहे. आता कोणत्या भारतीय महिला याच्यामध्ये फोर्ब्सच्या प्रभावशाली 100 प्रभावशाली महिलांच्या यादीत नाव आहे त्यांचं? पहिले आहे निर्मला सीतारमण, त्या केंद्रीय अर्थमंत्री आहेत, त्यांचा क्रमांक 32वा. रोशनी नाडर मल्होत्रा या HCL कॉर्पोरेशनच्या अध्यक्ष आहेत, त्यांचा क्रमांक 60वा. Soma Mandal steel authority of इंडियाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचा क्रमांक 70वा. किरण मुजुमदार बायोकॉनच्या संस्थापक आहे, त्यांचा क्रमांक 76वा आहे. त्यानंतर जागतिक आनंदी अहवाल 2023, वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स 2023. आता जाहीर करणारी संस्था कोणती आहे? United Nation Sustainable Development Solution Network. सामाजिक आधार, उत्पन्न, आरोग्य, स्वतंत्र, औदार्य आणि भ्रष्टाचाराची अनुपस्थिती या 6 प्रमुख घटकांचा विचार करण्यात आला. या अहवालात 137 देशांपैकी भारताचा क्रमांक 126वा राहिला आहे. 2022 मध्ये 136वा होता. आता पहिले देश कोणते आहे? पहिले 3 देश फिनलँड, डेन्मार्क आणि आइसलँड.
शेवटचे देश कोणते आहेत? अफगाणिस्तान, लेबनान आणि सिरिया. शेजारील देशांचा क्रमांक कसा आहे जागतिक आनंदी अहवाल? नेपाळ 78व्या स्थानी, पाकिस्तान 108व्या स्थानी आणि श्रीलंका 112व्या स्थानी. त्यानंतर द विद्यापीठ क्रमवारी 2024, ठीक आहे, वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग म्हणतात. टाइम्स हायर एज्युकेशनची जागतिक विद्यापीठ क्रमवारी 2024 27 सप्टेंबर 2023 रोजी जाहीर झाली. त्यामध्ये भारतातील विक्रमी 91 विद्यापीठांनी यावेळी स्थान मिळाले आहे. या यादीत स्थान मिळवणाऱ्या विद्यापीठांच्या संख्येनुसार भारत चौथ्या क्रमांकावर आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बँगलोरने क्रमवारीत 2017 नंतर प्रथमच शीर्ष 250 विद्यापीठाच्या यादीत स्थान मिळवले आहे. आता जगातील पहिले 5 विद्यापीठ कोणते आहेत? तर ऑक्सफर्ड विद्यापीठ ब्रिटनमध्ये आहे, स्टॅनफोर्ड विद्यापीठ अमेरिकेमध्ये, मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अमेरिकेमध्ये, हार्वर्ड विद्यापीठ अमेरिकेमध्ये, केम्ब्रिज विद्यापीठ युकेमध्ये. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आता पहिल्या 5 भारतीय संस्था कोणत्या आहेत? IISc Bengaluru, Anna Vidyapeeth, Jamia Millia Islamia, Mahatma Gandhi Vidyapeeth, Shoolini University of Biotechnology and Management Science. त्यानंतर QS विद्यापीठ क्रमवारी 2024. ब्रिटन स्थित QS या मानांकन संस्थेने जागतिक विद्यापीठ क्रमवारी 27 जून 2023 रोजी जाहीर केली. IIT मुंबईने या क्रमवारीत प्रथमच पहिल्या 150 स्थानामध्ये स्थान पटकाविले आहे. IIT मुंबईचे 23 स्थानांची झेप घेत 149वे स्थान पटकाविले आहे. आता पहिल्या 5 भारतीय संस्था कोणत्या आहेत? IIT Mumbai, IIT Delhi 197व्या स्थानी, IISc Bangalore 225व्या स्थानी, IIT Kanpur 278व्या स्थानी, IIT Madras 285व्या स्थानी. त्यानंतर यावर्षी प्रथमच शाश्वत उपक्रम, रोजगार निर्मिती आणि आंतरराष्ट्रीय संशोधन हे ते नवीन निकष मानांकनासाठी वापरण्यात आले आहेत. QS ने जाहीर केलेल्या 500 संस्थांच्या क्रमवारीमध्ये भारतातील 45 विद्यापीठ असून आशियातील चीन आणि जपान नंतर भारताचा तिसरा क्रमांक लागतो. यावर्षी दिल्ली विद्यापीठ 407 आणि अन्ना विद्यापीठ 427 या यादीमध्ये प्रथम स्थान त्यांनी पटकाविले आहे. त्यानंतर राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी आराखडा, आता कितवी आवृत्ती होती? 8वी आवृत्ती होती. 5 जून 2023 रोजी जाहीर करण्यात आलं. IIT Madras पाचव्यांदा देशातील अव्वल दर्जाची शैक्षणिक संस्था ठरली आहे. संस्थांना 13 श्रेणीमध्ये स्थान देण्यात आले. समग्र विद्यापीठ, महाविद्यालय, अभियांत्रिकी, व्यवस्थापन, फार्मसी, कायदा, वैद्यकीय, आर्किटेक्चर, दंत, संशोधन, कृषी आणि नवोपक्रम. या वर्षी प्रथमच NIRF मध्ये कृषी आणि संलग्न क्षेत्राचा समावेश करण्यात आला आहे. आता पहिल्या 3 संस्था कोणत्या कोणत्या आहे? पहिल्या IIT Madras, दुसरी IISc Bengaluru, तिसरं आहे IIT Delhi. त्यानंतर निर्यात सज्जता निर्देशांक 2022, त्याला एक्सपोर्ट प्रिपेअर्डनेस इंडेक्स सुद्धा असं म्हणतात. नीती आयोगाने 17 जुलै 2023 रोजी भारतातील राज्ये किंवा केंद्रशासित प्रदेशांसाठी निर्यात सज्जता निर्देशांक एक्सपोर्ट प्रिपेअर्डनेस इंडेक्स 2022 या अहवालाची तिसरी आवृत्ती प्रसिद्ध केली. 4 स्तंभामध्ये राज्याच्या कामगिरीचे मूल्यमापन करण्यात येते. पहिला आहे धोरण, व्यवसाय वातावरण, निर्यात वातावरण आणि निर्यात कामगिरी. आता याच्यामध्ये राज्यांची क्रमवारी कशी आहे ते आपण बघूया. केंद्रशासित प्रदेश आणि लहान राज्यांमध्ये सर्वप्रथम गोवा, दुसरं जम्मू अँड काश्मीर आणि तिसरं दिल्ली. मोठ्या राज्यांमध्ये पहिलं तामिळनाडू, दुसरं महाराष्ट्र आणि तिसरं कर्नाटका. हिमालयीन राज्यांमध्ये पहिलं उत्तराखंड, दुसरं हिमाचल प्रदेश आणि तिसरं मणिपूर. आणि भूवेष्टित राज्य म्हणजे ज्यांची सीमा समुद्राला लागून नाहीये त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर हरियाणा, दुसरं तेलंगणा आणि तिसरं उत्तर प्रदेश. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण महत्त्वाचे जे काही अहवाल आणि निर्देशांक आहे जे rajyaseva पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला विचारला जाऊ शकतात त्याचा सखोल अभ्यास आपण इथं केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला या व्हिडिओची PDF download करायची असेल विद्यार्थी मित्रांनो तर स्क्रीनवर आमचं टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधून सुद्धा तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनलला ॲक्सेस करू शकता, तिथून तुम्ही ही PDF download करू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.